नमस्कार, मी Adv. Sneha Dixit नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. बलात्कारासारखे गुन्हे, लैंगिक गुन्हे किंवा गँगरेप किंवा जबरदस्तीने महिलांना पॉर्नोग्राफी दाखवणं, जबरदस्तीने त्यांचं लग्न करून देणं किंवा त्यांच्याबरोबर सेक्शुअल इंटरकोर्स करण्याकरता त्यांच्यावर बळजबरी करणं, असे जे काही गुन्हे आहेत ते कधीही कॉम्प्रोमाइज होऊ शकत नाहीत त्या नराधमासोबत. आज औरंगाबादच्या खंडपीठाने एका याचिकेमध्ये अतिशय सुंदर निर्णय दिला. म्हटलं चला तुमच्यासोबत तो शेअर करूया. बघा कसं होतं, कधीकधी जो हा नराधम असतो किंवा ज्याने बलात्कार केलेला असतो त्याला कुठेतरी ही मनामध्ये भीती असते की आता आपलं आयुष्य संपलं, म्हणजे आपण जेलमध्ये आधी कित्येक वर्ष राहू, ट्रायल होईपर्यंत आपल्याला बेल मिळेल की नाही, असंख्य प्रश्न असतात. त्यामुळे तो त्या महिलेवर कुठून तरी प्रेशर आणू शकतो किंवा पैशांचा दबाव टाकू शकतो आणि कॉम्प्रोमाइजला तिला पटवू शकतो. परंतु आज खंडपीठाने असं सांगितलेलं आहे की रेपसारख्या केसेस, गँगरेपसारख्या केसेस, लैंगिक गुन्हे यामध्ये कधीही कॉम्प्रोमाइज होऊ शकत नाही, नाहीतर समाजामध्ये चुकीचा मेसेज पोचेल आणि जी भीती आहे या गुन्ह्यांबद्दल ती नाहीशी होईल. एक महिला रस्त्याने जात असताना एका पुरुषाने तिच्या चेहऱ्यावर स्प्रे मारला, तिला बेशुद्ध केलं, हॉटेलवर जाऊन तिच्यावर बलात्कार केला. जेव्हा तिला शुद्ध आली तेव्हा ती घरी पोचली कशीबशी. तिने ही बाब आपल्या नवऱ्याला सांगितली आणि नवरा आणि बायको असे दोन्ही जाऊन जवळच्याच पोलीस स्टेशनला जाऊन त्या नराधमाच्या विरोधात त्यांनी एफ आय आर लॉन्च केला. एफ आय आर लॉन्च केल्यानंतर तो व्यक्ती एफ आय आर माझ्या विरोधात अवैध आहे म्हणून त्याने हायकोर्टमध्ये ॲप्लिकेशन केलं, परंतु कोर्टाने हे अमान्य केलं. ती बाई असं म्हणते की आमच्यामध्ये मैत्रीचे संबंध होते आणि चुकून एक मिसअंडरस्टँडिंग झाली आणि मी ह्याच्या विरोधात चुकीचा एफ आय आर दाखल केलेला आहे. ही जेव्हा बाब कोर्टाला समजली त्यावेळेला असं समजून आलं की हा जो नराधम आहे, आयदर त्याने या बाईला पैसे चारलेले आहेत किंवा त्याचा कोणीतरी इन्फ्लुएन्स खाली जे खूप त्याची ओळख आहे त्याचा दबाव या महिलेवर आणलाय किंवा तिच्या कुटुंबावर आणलेला आहे. त्यामुळे तिचं जे म्हणणं होतं की मी एफ आय आरमध्ये जे सांगितलंय आणि त्याला कॉन्ट्राडिक्टरी म्हणजे त्याच्या विरोधात ती परत दुसऱ्या तारखेला हे सांगते की अरे आमच्यात मैत्री होती आणि मी हे चुकून मिसअंडरस्टँडिंग झालंय आणि याच्या विरोधात एफ आय आर दाखल केलंय, हे कोर्टाने अवैध केलं म्हणजे मान्य केलं नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, कधीही असे लैंगिक गुन्हे झाले तर त्याच्यामध्ये त्या नराधमांसोबत कधीही कॉम्प्रोमाइज होऊ शकत नाही, कारण समाजामध्ये चुकीचा संदेश पोचेल म्हणून.
विषय कसे वाटतायत जरूर सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे जर काही प्रश्न असतील तर नक्की सांगा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.